ग्राहक हे दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेस ची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हैवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कंदोली उपलब्ध एसी विक्री दुरुस्ती आणि सर्व्हिसिंग विनम्र सेवा लॉयड आणि शार्प ब्रँड चे एसी टीव्ही फ्रीज वॉशिंग मशीन उपलब्ध फायनान्स सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या वाय च्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या आमचा पत्ता वाय एंटरप्राइजेस नाईक पेट्रोल पंप समोर वागदे कणकवली संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णवतीस चौतीस एकोणऐंशी परमे ग्रुप विविध कार्यकारी सेवा संस्था भेटशी या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेना व इतर पक्ष पुरस्कृत वैभव सहकार परिवर्तन पॅनलने भाजपा पुरस्कृत पॅनलला चितपट करत दहा जागांवरती मोठा विजय मिळवला आहे केवळ एकट्याच्या हट्टासामुळे ही निवडणूक झाली मात्र मतदारांनी त्यांचा सुफडा साफ केल्याची प्रतिक्रिया गणेश प्रसाद गवस यांनी दिली भाजपाचे मंडळ अध्यक्ष सुधीर दळवी यांच्याच कुटुंबातील तीन ते चार उमेदवार असल्यानं नाव न घेता गणेश प्रसाद गवस यांच्यावरती टोफ टाकली तर दळवी व भाजपा पुरस्कृत पॅनलला रोखण्यासाठी उभाटाचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी काँग्रेसचे वासुदेव नाईक या मंडळींनी या निवडणुकीमध्ये एकमोठ बांधल्याचं पाहायला मिळालं विजयी उमेदवारांचे अभिनंदन करतेवेळी शिवसेनेशी युती केलेले पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्र पाहावयास मिळाले ग्रुप सोसायटीमध्ये या जवळजवळ सतरा गावाच्या सोसायटीमध्ये या ठिकाणी काल निवडणूक झाली होती या निवडणुकीमध्ये वैभव सहकार पॅनलने निर्विवाह असं यश संपादन केलेलं आहे सर्व पॅनलच्या दहापैकी दहाही जागा या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून आलेल्या आहेत आणि हे निवडून येत असताना समोरच्या पॅनलच्या अनेक लोकांचं डिफंडस्थान आणि चुके निर्माण केली यासाठी सर्व विजयी उमेदवारांचं प्रथम मी या ठिकाणी अभिनंदन करतो त्याचप्रमाणे त्यांना विजय करून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत सर्व कार्यकर्त्यांनी घेतली त्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे त्यापेक्षा जास्त ज्यांनी यांना मतदान केलं आणि निवडून दिलं त्यांना सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी परमे ग्रुप सोसायटीची निवडणूक आजपर्यंत कधी झाली नाही पण मी वस्तुस्थिती सांगू इच्छितो की या ठिकाणी निवडणूक सुद्धा ही निवडणूक बिनविरोध जाणार होती परंतु एका माणसाच्या हट्टासापूर्वी एका माणसाच्या एकाच घरातल्या चार उमेदवारामुळे या परमे परमे ग्रुप सोसायटीवर निवडणूक लादली गेली आणि लादली गेल्यामुळे ही निवडणूक लढवली गेली निवडणूक लढवण्याची कुणाची इच्छा नव्हती कारण परमे ग्रुप सोसायटी ही जशी चालली तशीच पुढे चालावी इच्छा इच्छा होती परंतु ज्यांची सत्ता होती त्या सत्ता असलेल्या माणसांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं नाही आणि एकाच घरातले चार चार उमेदवार या ठिकाणी देऊन परमे ग्रुप सोसायटीवर घरगुती या ठिकाणी सत्ता स्थापन स्ता करण्याचा ज्यांचा उद्देश होता तो उद्देश या ठिकाणी असफल ठरलेला आहे आणि हा असफल आम्ही केला नाही तर ज्या लोकांनी मतदान केलं आणि मतदान करताना जे मतदान भरघोस मतदान केलं आणि उत्स्फूर्त मतदान केलं त्या मतदानावरून त्यांना समजलं असेल की त्यांचा सुपडा झालेला आहे आणि या ठिकाणी आमच्या बरोबर सुद्धा काही सहकारी या ठिकाणी निवडून आलेले आहेत त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही या ठिकाणी निवडून आणणार आहोत त्याप्रमाणे आम्ही ज्यांना सांगितलं होतं तेच त्या ठिकाणी उमेदवार बरोबरचे निवडून आलेले आहेत त्यामुळे या सोसायटीवर या सोसायटीजवळ निवडणूक लढवताना आमचा एकमेव उद्देश होता या ठिकाणी सर्वपक्षीय कार्यकर्ते म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवली आहे कोणाचाही दुजाभाव न करता सहकारामध्ये जे जे माणसं काम करत आहेत त्या त्या माणसांना न्याय देण्याचं काम हे सर्व उमेदवार आमचे करतील या ठिकाणी ज्या उमेदवारांनी या ठिकाणी निवडणूक लढवली आहे त्याच्यातले चार पाच उमेदवार या ठिकाणी अगोदर सुद्धा होते त्यांचा अनुभव आणि नवीन माणसाची त्यांना जोड या जोडीमुळे ही सोसायटी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा सर्व उमेदवारांचं अभिनंदन करत असताना मतदारांनी ज्या आमच्यावर विश्वास टाकला त्या मतदारांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी निवडणूक लढवत असताना या निवडणुकीसाठी या भागाचे आमदार आणि माजी मंत्री माननीय दीपकभाई केसरकर यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलं त्याचप्रमाणे आमचे दुसरे आमदार जिल्ह्याचे नेते माने निलेश राणे यांनीसुद्धा या ठिकाणी अभिनंदन केलं त्याचप्रमाणे आमचे जिल्हाप्रमुख संजू परब जे या ठिकाणी सक्रिय या ठिकाणी भाग घेतला होता ते आज या ठिकाणी येणार होते परंतु एक घटनेमुळे ते या ठिकाणी पोहोचले नाही परंतु त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी आमच्या या ठिकाणी सर्व उमेदवारांचं या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे आणि आशीर्वाद दिलेले आहेत आणि असंच सहकार्य यापुढे तुम्हाला करण्याचं अभिवचन दिलेलं आहे त्यामुळे त्यांचेसुद्धा सर्व नेत्यांचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल